परतफेड जे काही आजपर्यंत कर्ज काढलेलं असतं ते राज्य सरकारला द्यावं लागतं. त्याच्यामध्ये मुद्दल आणि व्याज धरून साधारण त्रेपन्न हजार कोटी रुपये आम्हाला त्याच्यातनं द्यावे लागणार आहेत. आपल्या राज्याचं ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्ट, ज्याला आपण जी एस डी पी म्हणतो, ते उत्पन्नाचं कर्जाचं प्रमाण दोन हजार तेरा चौदामध्ये सोळा पॉईंट तेहतीस होतं, वीस एकवीसमध्ये एकोणीस पॉईंट शहात्तर होतं आणि तेवीस चोवीसमध्ये अंदाज आहे, आता दोन महिन्यांनीच मार्च दोन तीन महिन्यांनी येईल, परंतु ते अठरा पॉईंट तेवीस टक्के म्हणजे सर्वसाधारण आम्हाला सूचना आहेत केंद्राच्या, ते पंचवीस टक्क्याच्या आत असावं, आपलं अठरा पॉईंट तेवीस टक्केपर्यंत ते राहील. म्हणजे ते आपण अतिशय व्यवस्थितपणे हे करतोय. ज्याचा उल्लेख देवेंद्रजींनी केला, आपलं राज्याचं nominal G S D P gross state domestic product दोन हजार तेरा चौदाला त्यांनी सांगितलं सोळा लाख एकोणपन्नास हजार सहाशे प्रॉडक्ट दोन हजार तेरा चौदाला त्यांनी सांगितलं सोळा लाख एकोणपन्नास हजार सहाशे सत्तेचाळीस कोटी होतं. बावीस तेवीसमध्ये गेल्या वर्षी पस्तीस लाख सत्तावीस हजार चौऱ्याऐंशी कोटी होतं. मित्रांनो, मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, तेवीस चोवीस मार्च पर्यंत म्हणजे उद्याच्या चोवीसच्या मार्चला ते अडोतीस लाख कोटी रुपये होणार आहे, अडोतीस लाख कोटी. आणि कर्जाचं प्रमाण हे एफ आर बी एम, ज्याला Fiscal Responsibility and Budget Management Act दोन हजार तीनचा आहे, त्याला आपण एफ आर बी एम म्हणतो. ते एफ आर बी एम कायद्यानुसार जी एस डी पीच्या तीन टक्क्याच्या आत ते असावं. आपण हे प्रमाण पाळलेलं आहे. म्हणजे आर्थिक शिस्त महायुतीच्या सरकारनी पाळण्याचा काटेकोरपणे प्रयत्न त्या बाबतीमध्ये केलेला आहे. त्याच्यामुळं विरोधी पक्षांनी जे पत्रामध्ये उल्लेख केलाय वाढलेलं कर्ज, ते नुसतं कर्जाचा आकडा सांगतात, परंतु त्याच्यातनं आपला राज्याचा nominal G S D P हा अडोतीस हजार कोटीपर्यंत, म्हणजे तेरा चौदाला सोळा हजार त्याच्या सोळा लाख कोटी होता, तो अडोतीस लाख कोटीपर्यंत म्हणजे किती पटीनं वाढला ते आपण पण बघू शकता. अशा पद्धतीनं एकंदरीत आर्थिक शिस्त ठेवण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय. ही बाब आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये मला आणून द्यायची होती, ती मी आणून दिली. धन्यवाद.
हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे आणि आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आपले दोन्ही उपमुख्यमंत्री, आमच्या मंत्रिमंडळातील सर्व सहकारी आणि पत्रकार मित्रांचं मी मनापासून स्वागत करतो. चहापानाचा विषय दोघांनी उल्लेख केलेला आहे. खरं म्हणजे चहापान म्हणजे काही विरोधी पक्षाच्या सूचना असतात. नागपूरमध्ये अधिवेशन असलं की विदर्भातले काही प्रश्न, त्याच्यातून चर्चा, परंतु चहापानावर त्यांनी नेहमीप्रमाणे <clears throat> बहिष्कार घातलेला आहे. आणि त्या बाबतीमध्ये काय तुम्ही सुपारी काय म्हणाले, सुपारी पान, सुपारी सुपारी पान सुपारीचं सुपारी पान. पण मला वाटतं मगाशी विरोधी पक्षाने काहीतरी कुठल्या तरी पत्रकाराला विचारलं, काय तर सुपारी घेऊन बोलतोय का, काहीतरी असं झालंय ना, बरोबर ना, झालंय ते. म्हणजे त्यांचा विश्वास न्यायालयावर पण नाही, यंत्रणेवर पण नाही, पत्रकारांवर पण नाही. जे त्यांच्या बाजूने बोलतील ते चांगले, जे काही प्रश्न विचारतील ते विरोधक वाईट. म्हणजे एक अवसान गळालेला विरोधी पक्ष, खरं म्हणजे एक जो कॉन्फिडन्स लेवल गमावलेला विरोधी पक्ष कसा असतो तो या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये <clears throat> आपण पाहिलेला आहे. अजितदादा म्हणाले किती सह्या, तेवीस तेवीस लोकांची नावं आणि सात सह्या, आणि त्यातले तिघं झोपले होते सातपैकी.